आज भुरकवडी येथे मैदान होते, एक मानाचं मैदान. मागच्या वर्षी बुलढाणाचा बब्या आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या या बैलांनी एक नंबर केला होता. नक्कीच आज मोठमोठे नंदी येणार आहेत. निंबाळकर सरांचा सर्जा म्हणजेच पवार साहेबांच्याकडे जो आत्ता आहे तो सर्जा, वेगाचा शेवट, तेजा, तो चौगलेवाडीचा तेजा. मागच्या वर्षी पळाली जोडी सर्जा आणि तेजा, ही पण जोडी मैदानात दिसेल. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा पण मैदानामध्ये दिसेल. भारत सुद्धा दिसेल या मैदानामध्ये. रैना दिसेल, छत्रपती संभाजीनगरची बैलं दिसतील, लखन दिसेल. कारण एक मानाचं मैदान आहे, त्या मैदानाला एक मान मिळतो, चांगला मान मिळतो. नक्कीच आज बकासुर पण येतोय, सगळ्यांचा लाडका बैल त्या मैदानात. तो जर मैदानात येत नाही तर सगळ्यांना कुणाला मजा येत नाही त्या मैदानात. नक्कीच आज बकासुरचा पैरा कोण असेल? नक्कीच आज बकासुरचा पैरा दाखवण्यात सांगण्यात येते बावधनकरांचा लक्षा, परंतु पळेल का नाही माहीत नाही. परंतु पेडगाव किंवा आज बकासुर या दोन दोन्ही मैदानात बावधनकरांच्या लक्षासोबत पळू शकतो. नक्की बघूया पैरा कोण असेल एवढं आपल्याला माहीत नाही प्रॉपर, परंतु लक्षा आज नाही पळाला तर पुस पेडगावच्या मैदानात नक्कीच पळणार आहे, कारण की अशी माहिती मिळते बकासुरच्या पेजवरती. पण बघूया आज मैदान चांगल्या लढती होतील, चुरशीच्या लढती होतील. मैदान मला वाटते दहाच्या पुढे चालू होईल किंवा साडेनऊच्या साडेनऊच्या पुढे लाईव्ह चालू करतील पित्रीला आणि तिथून लॉट वगैरे पडायला सुरुवात होईल. नक्कीच आज एक चांगलं मैदान, चांगले मोठमोठे नंदी त्या मैदानात येत आहेत. बघूया आज सगळ्यांचाच कसपणाला लागेल, कारण ज्यावेळेस सगळे नंदी एकत्र येतात तेव्हा मैदानाला शोभा येते, तेव्हा मैदान बघायला मजा येते. नक्कीच आज मानाचं मैदान होते आणि बकासुर आपला आज गुलाल घेईल का? नक्कीच आज नवीन चेहरा जर असेल किंवा लक्ष असेल, कुणी असो, पण गुलाल हा फिक्स असतो आपल्या बकासुरचा. नक्कीच बकासुरला आपण खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. मथुरची अपडेट आपल्याला नाही भेटत. नक्कीच आज मथुर आज पळेल किंवा बारा तारखेला मथुर आपल्या घाटावरती आलाय, पण बघूया मथुरला पण आपण खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. घोटचा सर्जा आज नाही पळायचा, मला वाटते बारा तारखेला तो पळणार आहे, पण बघूया. घोटचा सर्जाचा पण पळ सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे कसा पळतोय. वेगाचा शेवट सर्जा येतोय, त्याचा पैरा कुणाला माहीत असेल तर कमेंट्समध्ये सांगा, कारण त्या बैलाला प्रचंड महावेग महावेग आहे त्याला. व तसा बैल त्याला पूर्ण झाला आहे. नक्कीच त्याला जर बैल पुरला तर गुलाल किंवा एक नंबर हा कोणी नाही वर खिरकावू शकत. नक्की त्याचा पार्टनर बुलढाणाचा बाब्या ही खूप दिवस झाले जोडी पळाली नाही. नक्कीच ही जर जोडी पळाली तर एक नंबर फिक्स असेल. पण खूप साऱ्या शुभेच्छा देतो सगळ्या बैलांना की त्याने आज गुलाल घ्यावा. धन्यवाद.